Hello guys, welcome to my channel Aari Work Class. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपल्याला आरी वर्क करण्यासाठी कोणते कोणते साहित्य लागते. तर आपण पहिल्यांदा पाहतोय हे आरी वर्कसाठी स्टँड आणि रिंग, हे पाहू शकता तुम्ही. आरी वर्कसाठी स्टँड आणि रिंग आपल्याला लागणार आहे. हे रिंग 16 नंबरची आहे, ह्याच्यामध्ये 18 नंबर पण मिळून जाते, पण आपल्याला 16 नंबरची लागणार आहे. आणि हे स्टँड आणि तसंच आपल्याला हे कापड लागणार आहे. तर व्हाईट कलरचं कापड घेतलं आहे, मस्लिनमधलं कापड आहे आणि आपण ब्लॅकमध्ये पण घेऊ शकतो, तर मी व्हाईटमध्ये घेतलं आहे. तर आपल्याला सुया लागणार आहेत सिल्क थ्रेड आणि मटेरियलची. तर हे तुम्ही पाहू शकता, ही सिल्क थ्रेडची सुई आहे आणि हे जे लांब दिसत आहे टोक, तर ती मटेरियलची सुई आहे. तर आपल्याला ह्या दोन सुया लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे जरी थ्रेड. तर जरी थ्रेडमध्ये खूप प्रकार येतात. तर आपल्याला मी नॉर्मल मीडियममध्ये घेतला आहे, जास्त डार्क पण नाही आणि जास्त फेंट पण नाही. तर मी हा जरी थ्रेड घेतलेला आहे. तर त्यानंतर आपल्याला ग्लू लागणार आहे. तर ग्लू आपल्याला मटेरियल चिटकवण्यासाठी, स्टोन वगैरे चिटकवण्यासाठी ग्लू लागणार आहे. तर त्यानंतर ना आपल्याला हे मोती दोन प्रकारचे लागणार आहेत आपल्याला, मोठ्या साईजमध्ये आणि हे छोट्या साईजमध्ये. तर ह्याला फिनिशिंग असते, तर ह्या फिनिशिंगमुळं आपल्याला हे मोती उठून दिसतात. तर आपल्याला मोठी साईज आणि एक मीडियम साईजमधले मोती लागणार आहेत. तर त्यानंतर आपल्याला लागणार आहे हा दोरा. तर हा दोरा कशासाठी लागणार आहे आपल्याला, आपले लोड स्टिच करण्यासाठी, लोड तयार करण्यासाठी, म्हणजे गळ्याच्या ह्या साईडने आपल्याला लोड टाकायचा असेल, मण्यांचा लोड किंवा साधीचा लोड, तर ह्यासाठी आपल्याला हा धागा लागणार आहे. तर हा धागा मोती आपल्याला दोन साईजमधले मोती आहेत, आपल्याकडं मीडियम पण आहेत आणि छोटी साईजमधले पण आहेत. दोन्ही पण मोती तुम्हाला जर लागत असले दोन्ही, तर तुम्ही दोन्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर ना आपल्याला साधी लागणार आहे. साधी माझ्याकडे दोन प्रकारची साधी आहे, एक गोल्ड आणि एक राणी कलरची. तर मी ह्या दोन म्हणजे घेतलेल्या आहेत साधी. तर आपल्याला त्यानंतर लागणार आहे कात्री. कात्री आणि आपल्याला मटेरियलचं काम करण्यासाठी, खास करून मटेरियलचं काम करण्यासाठी आपल्याला दोरा लागणार आहे. तर मी दोरा हा नायलॉन थ्रेड घेतलेला आहे. तर ह्याने फिनिशिंग छान येते. आणि मेन म्हणजे आपण जर कॉटन थ्रेड जर घेतला आपण तर तो तुटतो, आपले वर्क करताना तुटतो किंवा वर्क झाल्यावर तुटतं, मणी इकडे तिकडे जातात. त्यासाठी मी हा दोरा काही लवकर तुटत नाही, त्यासाठी मी हा नायलॉन थ्रेड घेतलेला आहे. आणि ट्रान्सपरंट दिसतो, छान दिसते आणि फिनिशिंग छान येते.
तर त्यानंतर लागणार आपल्याला कट पाईप. तर हे बघा, पाहू शकता तुम्ही, माझ्याकडे दोन प्रकारचे कट पाईप आहेत. हे मोठे साईज, छोटे साईज, हे दोन प्रकारचे. त्यानंतर मणी लागणार आहेत आपल्याला. आपण मणी वापरू शकतो गळ्याच्या डिझाईनमध्ये, हाताच्या वगैरे. मणी घेतलेले आहेत. मणी मी एक कलर आहे, 2-3 कलर आहेत. त्यानंतर ना जर आपल्याला मिरल वर्क करायचं असेल तर आपल्याला मिरल दोन प्रकारचे आहेत, हे तर पाहू शकता, स्क्वेअरमध्ये एक आणि गोलमध्ये एक. तर आपल्याला दोन प्रकारचे मिरल घेतलेले आहेत मी. तर हे पाहू शकता स्टोन चिटकवायचे, हे स्टोन स्टिच चिटकवायचे स्टोन आहेत हे. तर हे सिक्वेन्स आपल्याला दोन प्रकारचे सिक्वेन्स, आपल्याला भरपूर प्रकारचे सिक्वेन्स मिळतात, असं काही नाही आहे. एक मी गोल्डन कलरचे सिक्वेन्स आहे माझ्याकडे आणि एक पिंक कलरमध्ये. तर हे आणि महत्त्वाचं म्हणजे सिल्क थ्रेड, सिल्क थ्रेडसुद्धा आपल्याला लागणार आहे. तर त्या सिल्क थ्रेडचा आपण वापर करू शकतो डिझाईन करताना वगैरे त्याच्यामध्ये. आणि ड्रॉप शेप आहेत माझ्याकडे, लटकन वगैरे करण्यासाठी आपण ते वापरू शकतो ड्रॉप शेप. तर माझ्याकडे दोन कलरचे आहेत, व्हाईट आणि एक गोल्डन कलरचे ड्रॉप शेप आहेत. तर मी हे वापरते, लटकन वगैरे तयार करायला वापरते. तर हे ब्लॅक कलरचे मणी आहेत. तर आपल्याला देवीचं वगैरे करायचे असेल, देवी काढतात ना ब्लाऊजवरती पाठीमागे, त्याच्यासाठी मी हे वापरते मणी ब्लॅक कलरचे. आपल्याला चेन घ्यायची आहे, अशी चेन मिळते बघा, ते आपण हे करताना वापरू शकतो. आपलं ब्लाऊजचं काम करताना त्याच्यामध्ये गळ्याच्या डिझाईनमध्ये वापरता येते ही चेन. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये कार्बन पेपरसुद्धा लागणार आहे. तर ब्राऊन कलर कार्बन पेपरसुद्धा लागणार आहे. तर माझ्याकडे आत्ता नाही आहे, तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि आपल्याला बटर पेपर पण लागणार आहे. डिझाईन वगैरे ट्रेस करण्यासाठी बटर पेपरचा वापर केला जातो. गळ्याचे डिझाईन वगैरे त्यासाठी आपल्याला वापर केला जातो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तर आपल्याला हे सगळं साहित्य लागतं वर्क करण्यासाठी. तर मग व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.